नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुण्यामध्ये पाईट खेड या गावामध्ये आलेलो आहे. दत्तात्रय भाऊ येळवंडे यांच्या पेरू बागामध्ये आलेलो आहे आपण. तुम्ही बघू शकता, एकदम असं म्हणजे सुंदर त्यांनी पेरू बागेचं काम चालवलेलं आहे. ते पेरू बागेचं काम करत असताना त्यांनी बऱ्यापैकी आता आंतरपिकं पण खूप चांगली घेतली, म्हणजे गहू घेतला आहे, हरभरा घेतला आहे, कांदे घेतले आहे, लसूण घेतला आहे. पूर्ण त्यांचा 8 एकर पेरूचा बाग आहे. तरी आपण म्हणजे बघू शकतोय का त्यांनी नुसतं लागवड करून असं सोडून पण नाही दिलं आहे. आंतरपीक पण चांगलं घेऊन एकदम चांगलं उत्पादन काढलेलं आहे. आता त्यांनी बार पण पकडलेला आहे, बघू शकतो आपण. काही फळं पण आता एकदम व्यवस्थित साईजमध्ये, झाडाची ग्रोथ वगैरे पण आपण बघू शकतो. बाकी त्यांनी इथं ड्रीपचं कामकाज पण बघू शकतो. 2 ड्रीप केलेलं आहे साईडनी. हे माल पण बऱ्यापैकी पकडलेला आहे. झाडाची पण एकदम अशी मस्त ग्रोथ होत आहे, आपण बघू शकतो. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्ते.
तुमचा परिचय?
मी दत्तात्रय नामदेव येळवंडे.
ओके.
माझं मूळ गाव तर चाकणजवळ निघोजे आहे, पण मी या एक ठिकाणी शेतजमीन विकत घेतलेली आहे. आणि विकत घेतलेल्या शेतजमिनीमध्ये लोक नुसतेच म्हणायचे की शेती परवडत नाही, पण ह्या गोष्टीला कुठंतरी फाटा देण्याचा प्रयत्न करण्यात असून मला एक मूळची मला शेतीची खूप आवड आणि त्या माध्यमातून मग घेतलेली जमीन काय करायचं तर मग शोधत असताना पिकांच्या बरेचसे यूट्यूबवर काही व्हिडिओज पाहिले आणि त्या माध्यमातून असं जाणवलं की सगळ्यात किफायतशीर आणि कमी त्रास देणारं पीक जर कोणतं असेल तर पेरू.
ओके. ओके. बरोबर. पेरू.
कारण दुसऱ्या कुठल्याही पिकाला नैसर्गिक आपत्तीचे खूप मोठे धोके असतात, पण पेरूला तसं काही जाणवत नाही.
बरोबर.
आणि पेरूचा बार कधी घ्यायचा हे आपल्या हातात असतं. बाकी इतर कुठल्याही फळबागांच्या बाबतीत जर विचार केला तर तो बहार घेणं हा निसर्गाच्या हातावर असतं, निसर्गाच्या याच्यामुळं हे असतं.
बरोबर.
त्यामुळं मी पेरू लागवडीला प्राधान्य दिलं. इथं जर आजूबाजूला पाहिलं पाईट भागात तर कोणाच्याही फळबाग नाही.
कोणाचीच नाही.
हां, पण मी या ठिकाणी डेअरिंग केली.
अरे वा.
या ठिकाणी असणारे स्थानिक आमचे वझरकर पाहुणे होते, त्यांनी म्हटले की या एरियात पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडतो, एवढं मोठं तुम्ही 8 एकर लावू नका.
ओके.
तरी पण मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर कॉन्फिडन्स होता आणि मी त्या पद्धतीने नियोजन केलं की असे पूर्व पश्चिम मोठे मोठे बेड तयार केले, त्याला स्लोप दिला जमिनीला आणि त्या स्लोपमुळं आज तुम्ही पाहता ही बाग माझ्या मते 8 महिन्याची बाग झालेली आहे.
हो, दिसत आहे. इकडं पण बघू शकता.
ही बाग मुळात लावताना मी सोयाबीनच्या मध्ये लावली होती, त्यामुळं सोयाबीनच्या निघल्यानंतर खऱ्या अर्थाने 4 ते 5 महिन्यात या बागेची वाढ झालेली आहे या मागच्या 4 ते 5 महिन्यात.
ओके, छान प्लॉट झालाय सर. ओके. ओके.
आणि त्या माध्यमातून जे काही चाललंय ते
आंतरपिकं काय काय घेतली सर तुम्ही?
याच्यामध्ये बघा, पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं की सोयाबीनमध्ये झाडं लावली होती.
बरोबर.
आणि दुसऱ्या वेळेस मग ते ह्या पेरूच्या मध्ये 2 एकरमध्ये बघा कांदा आणि लसूण होता, 2 एकरमध्ये हरभरा होता, 4 एकरमध्ये हरभरा होता आणि 2 एकरमध्ये गहू घेतला होता.
हां हां. बरोबर.
अशी आंतरपिकं घेतली.
बरोबर. हां.
आंतरपिकांमध्ये सुद्धा खूप मोठं चांगलं उत्पन्न निघालंय मला याच्यामध्ये.
हो का?
हा, खूप उत्पन्न निघालंय आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न निघालंय.
काय? अरे वा.
गव्हाचं उत्पन्न सुद्धा शेतकी विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन मला त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावला की एवढा चांगला गहू तुम्ही आंतरपीक म्हणून पिकवलाय.
छान.
त्यामुळे कदाचित योगायोगाने त्याचे जरी निकाल जाहीर झाले तर कदाचित माझ्या तालुक्यामध्ये त्या गव्हाच्या पिकामध्ये नंबर सुद्धा आलेला दिसू शकतो. म्हणजे असं थोडीशी खात्री वाटते, पण शेवटी निकाल आणि एक कॉम्पिटिशनचं युग आहे, त्या माध्यमातून मला वाटतं की
अरे वा, गुड. छान. नाही येईल ना. या. बरोबर बरोबर. आणि आता हे रोप कुठून आणलंय सर तुम्ही?
ही रोपं आपण इंदापूरवरून आणली होती.
बरोबर.
त्यावेळेस आपण ती ट्रेमधलीच रोपं आणली होती, बारीक बारीक अशी 6-6 इंच उंचीची रोपं होती, 8 इंचाची.
अच्छा. ओके. नाही, रोप फार छान आहे, काही एवढं हे नाही किरकोळ.
हां, त्यामुळं रोपं काय मी बॅगमधली मोठी नव्हती घेतली.
ओके.
आणि त्या
आणि लागवड कसं किती बाय कितीवर लावले सर तुम्ही?
लागवड ही आपली बघा 2 ओळीतलं अंतर 10 फूट आहे आणि 2 झाडामधलं अंतर 4.5 फूट आहे.
हां. ओके. ड्रीप पण मस्त केलं आहे इनलाईनचं, दोन्ही बाजून केलं आहे.
हो, ड्रीप इनलाईन केलं कारण 4.5 फुटावर झाड असल्यामुळे तसंही त्याची मुळं बऱ्यापैकी लांब गेलेली असतात, त्यामुळे ते इनलाईनचं ड्रीप करायचं ठरवलेलं होतं मी.
आणि आता किती महिन्याचं झालं पूर्ण?
हे लागवडीपासून हे झालं 8 महिन्याचं. पण तुम्हाला मी म्हटलं की सोयाबीन काढल्याच्या पुढं याला खऱ्या अर्थाने आम्हाला ती पिकाला चालना देण्यात आली आणि 4.5-5 महिन्याचं
ओके. हां, म्हणजे पहिलेचं पीक आहे. चालना मिळाली. हां, आंतरपीक घेतलं ना तर तेवढं डेव्हलप होत नाही झाड लवकर.
हां,
आणि तिकडं ड्रॅगनचं पण बऱ्यापैकी तुमचं हे आहे.
हो, ड्रॅगन सुद्धा 3.5 एकरमध्ये लावलेलं आहे. आणि भविष्यात मी मे जुलैमध्ये
अरे वा. तुम्ही कसे काय सर, शेतकरीच का शेतीकडं वळालेत?
हां हां शेतीचं मुळात मला लहानपणापासून शेतीची आवड होती.
काय म्हणायचं, शेतकरीच का? ओके.
लहानपणी वडिलांच्या हाताखाली शेतीत खूप कामं केलेली, कष्ट केलेले.
ओके.
त्यानंतर व्यवसायाच्या निमित्ताने व्यवसायाकडे वळालो आणि तेच व्यवसाय पुढं मी मुलांच्या स्वाधीन केले.
अच्छा. ओके.
आणि ज्या काही व्यवसायाच्या जोरावर शेती खरेदी केल्या होत्या त्या शेतीमध्ये मला आवड असल्यामुळे मी मुलांना सांगितलं की आता तुम्ही व्यवसाय सांभाळा, मला आवड आहे, मी शेतीमध्ये तुम्हाला.
ओके. म्हणजे शेती घेऊन मग पेरूचं हे केलं, सगळं नियोजन केलं.
हो, शेती सगळी विकत घेतलेली या ठिकाणी पाईट भागामध्ये 30 ते 35 एकर जमीन आहे मी घेतलेली.
अरे वा, गुड सर. ठीक आहे सर, thank you, खूप वेळ घेतला, धन्यवाद. एकदम सुपर प्लॉट आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इथं आमच्या बागेला जे भेट देण्यासाठी आले आहेत गुठले सर, ते नाशिकवरून या ठिकाणी आले आहेत. त्यामुळं
फेसबुकवरनं ओळख झाली.
मी त्यांना खूप खूप माझ्या या पाईटगावच्या वतीने, आमच्या सगळ्या साई फार्मच्या वतीने.
फेसबुकवरनं तुमचा नंबर मिळाला आहे मला, म्हणून ते बोलणं झालं आपलं.
हां, ठीक आहे, पण तुम्ही इथपर्यंत आले त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि या पुढील काळामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करण्यास मला निश्चित आवडेल.
Thank you sir.
एवढंच या ठिकाणी मी हे करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सर्व शेतकरी बांधवांना धन्यवाद देऊन जय हिंद, Jai Maharashtra.
Thank you sir. धन्यवाद sir. Thank you sir. Thank you sir.